नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भोंदू बाबाला स्त्रीच्या चारित्र्य हननच्या आरोपाखाली विक्रमगड मध्ये अटक. पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुका हा बहुभाल आदिवासी क्षेत्र असलेला भाग असून येथील आदिवासी बांधव जे आता सुशिक्षित सुद्धा झालेले असून ही अजून जुन्या रूढ्या परंपरेला, त्यात असलेल्या अंधश्रद्धेला बळी पडताना दिसत आहेत. असेच हे विक्रमगड तालुक्यातील काही दिवसापूर्वी घडलेली घटना.
त्या स्त्रीच्या आजारपणाचा गैरफायदा घेत उपचाराच्या नावाखाली आपल्या घराच्या बाजूस जंगलामध्ये झाडाखाली कोयत्याचा धाक देत पाशवी अत्याचार केले.
संदर्भित पीडितेने विक्रमगड पोलीस ठाण्यामध्ये तक्रार केली असता यशवंत मावळे राहणार मेंढी तालुका विक्रमगड या बनावट भोंदू बाबाला 232/2024 भारतीय न्यायसंहिता 2023 चे कलम 64, 351(2), 351(3) सह महाराष्ट्र नरबळी व इतर अमानुष अनिष्ट अघोरी प्रथा जादूटोणा यांना प्रतिबंध घालण्याबाबत व त्याचे समूळ उच्चाटन या कायद्याअंतर्गत या नराधमाला अटक केलेली असून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी जव्हार श्री गणपत पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली विक्रमगड प्रभारी पोलीस निरीक्षक श्री रवींद्र पारखे यांच्यामार्फत सुरू आहे. याव्यतिरिक्त विक्रमगड पोलीस प्रशासनाच्या मार्फत रवींद्र परखे यांनी सर्व जनतेला स्पष्ट आणि खुले आवाहन करत सांगितले आहे की कृपया आपल्या सभोवतालच्या परिसरामध्ये राहताना, वावरताना अंधश्रद्धा, भोळ्या भाबड्या चुकीच्या प्रथांना तसेच काही अमिषांना,
तसेच खास करून आजारपणाच्या काळामध्ये भोंदू बाबा भगत यांना बळी न पडता समाज हितासाठी मोठ्या मनाने पुढाकार घेऊन पोलीस प्रशासनाच्या मार्फत आळा घातला पाहिजे. या संदर्भात आपणास कुठेही माहिती असेल तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा. पोलीस प्रशासन माहिती देणाऱ्याचे नाव व पत्त्यासंदर्भात गुप्तता बाळगेल म्हणून जनतेने पुढे यावे आणि यामुळे जनतेचीही मदत अशा नराधमांना, समाजकंटकांना, समाजविघातक वृत्तीला आळा घालण्यास व त्यांच्यावर कठोर शासन करण्यास जनहिताचे मोलाचे हातभार लागतील.
अटक केलेल्या आरोपीस कठोरात कठोर शिक्षा होईल असेही सांगण्यात आले. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी कॅमेरामन अनिल पसाळेच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.